राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
आपण आहोत नवीन पनवेल शिवा कॉम्प्लेक्स या ठिकाणी विद्यानंद जाधव समाजसेवक यांचा वाढदिवस भीम सैनिकांच्या उपस्थितीत आणि नागरिकांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न झाला. नावामध्येच विद्या आणि आनंद समावेश आहे. ज्याच्याकडे विद्या आणि आनंद आहे त्याचं जीवनमान अतिशय उत्तमरित्या जातं आणि असा विद्या विद्यानंद जाधव यांचा एक समाजसेवक म्हणून ते कार्यरत आहे. त्यांचा वाढदिवस या ठिकाणी शिवा कॉम्प्लेक्स नवीन पनवेल या ठिकाणी संपन्न झाला. कोकण सरबताचा वाटप करून स्वच्छता दूतांना सरबत वाटप करण्यात आलं. नागरिकांना स्व- स्वच्छता दूतांसह नागरिकांनाही या ठिकाणी सरबताचं वाटप करण्यात आलं. भीम सैनिक अ, ग- सुभाष गायकवाड साहेब आपल्यासोबत जोडलेले आहेत. सर, काय सांगाल, आज विद्यानंद जाधव एक समाजसेवक म्हणून कार्यरत आहे, त्यांचा वाढदिवस आहे, आज आपण उपस्थित दर्शवली, काय सांगाल त्याला?
विद्यानंद जाधवला माझ्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. विद्यानंद असं आहे की तो पी आर पीचा युवा अध्यक्ष आहे आणि त्याचे कार्य खूप चांगले आहेत आणि जे जे बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, सात डिसेंबर असेल, प्रत्येक वेळेला त्याच्या स्वतःच्या खिशातून तो काही ना काही उपक्रम करत असतो. ते मी माझ्या भीमशक्ती संघटनेतर्फे विद्यानंद जाधव यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांनी असेच क- क- अरे न्यावा पुढे, त्यांना आमच्या खूप शुभेच्छा.
बाबासाहेबांच्या जयंतीला नेहमी अग्रेसर ते असतात, त्यांचं योगदान असतं असं गायकवाड साहेबांनी सांगितलेलं आहे. आपण जाऊया संजय ननावरे साहेबांकडे. संजय ननावरे साहेब, काय सांगाल, आज विद्यानंद गायकवाड आपलं विद्यानंद जाधव साहेबांचा वाढदिवस आहे, या ठिकाणी कोकण सरबताचं वाटप केलं आहे, आपल्यासारखे हात त्यांच्यासोबत जोडलेले आहे, काय सांगाल त्याच्यात?
सर्वप्रथम तर मी माझा मित्र विद्यानंद जाधव याचं त्याच्या याच्या आजच्या या वाढदिवसानिमित्त माझ्या ननवरे परिवारातर्फे त्याचं हार्दिक स्वागत करतो. आणि विद्यानंद हा असा एक कार्यकर्ता आहे की तो कुठल्याही जात पात धर्म पंथ न पाळणारा, प्रत्येकाच्या अडअडचणीला एका आवाजावर धावून जाणारा तो का कार्यकर्ता आहे. आज आम्ही पाच वर्षापासून सोबत काम करत आहोत, समाजसेवा करत आहोत, पण कुठलंही काम कर अर्ध्या रात्रीला जर विद्यानंद जाधवला फोन केला की बाबा इथं अशा अशा ठिकाणी असा असा प्रॉब्लेम आहे, तो कुठल्याही प्रकारचं कारण न देता तत्परतेने ते जाऊन ते काम तो करतो. असा एक सर्व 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 गुण संपन्न असा तो कार्यकर्ता आहे. मी ईश्वरचरणी व बाबासाहेबांच्या चरणी हेच कृपा या आशीर्वाद मागेल की भविष्यात हा विद्यानंद जाधव या समाजसेवेच्या माध्यमातून या पनवेल महानगरपालिकेमध्ये लोक जनतेची सेवा करण्यासाठी एक नगरसेवक म्हणून लवकरात लवकर जावं ही त्याच्याकडे सदिच्छा व्यक्त करतो आणि त्याला आजच्या वाढदिवसानिमित्त माझ्या पूर्ण नवीन पनवेलच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो.
या ठिकाणी ननावरे साहेबांनी कुठल्याही प्रकारचं सदा विद्यानंद जाधव यांचं जातीभेद न पाळणारं व्यक्तिमत्व आहे, सर्वांना सोबत घेऊन चालणारं व्यक्तिमत्व आहे आणि अनेकांना मदतीचा हात आपत्तीत धावून जाणारं व्यक्तिमत्व आहे. समाजसेवक म्हटलं की आपल्यासोबत इतरांनाही जीवनात आपत्तीत हात देणारं व्यक्तिमत्व हाच खरा समाजसेवक असू शकतो ना. ते विद्यानंद जाधव यांचं या ठिकाणी नक्कीच या ठिकाणी जमलेल्या नागरिकांनी त्यांचं एक समाजसेवक म्हणून कार्य मोलाचं आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आपण काय सांगाल की विद्यानंद जाधव एक समाजसेवक म्हणून कार्यरत आहेत, आपण त्यांच्या वाढदिवसाला उपस्थित दर्शवले, काय सांगाल त्या अनुषंगाने?
पीपल्स रिपब्लिकन पार्टी रायगड जिल्हा युवाध्यक्ष मी सचिन तांबे, तसंच पनवेल तालुका युवाध्यक्ष पनवेल तालुका अध्यक्ष विद्यानंद जाधव हे सतत कार्यरत असतात आणि प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांच्या नेतृत्वाखाली ते काम करत असतात. तसेच आमचे भाई जयदीप कवाडे हे कार कार्याध्यक्ष आहेत. हे जयदीप भाईंच्या एकदम जवळचे स्नेही आहेत. एवढे बोलून विद्यानंद जाधवला मी शुभेच्छा देतो.
त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. या पाठीमागे महापालिकेने जे स्वच्छता अभियान राबवलं होतं त्या स्वच्छता अभियानामध्ये विद्यानंद जाधव यांनी सहभाग घेतला होता. आरोग्य केंद्रामध्ये नवीन पनवेलच्या या ठिकाणी साप आढळून आला होता आणि तो साप पकडण्याचं काम त्यांनी केलं होतं आणि ते स्वच्छता अभियान सफल झालं होतं. काय सांगाल, आपण नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असता, आपल्या वाढदिवसाला अनेक भीमसैनिक नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत, काय सांगाल त्यावर?
ह्याबद्दल सांगायचं झालं की आज हे ज्याचा स्वभाव असतो त्याप्रमाणे लोक त्याच्या का कार्यक्रमात जात असतात. एक माझा स्वभाव आहे, मी सर्वांच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहतो. कुठल्याही संकटाला तातडीने धावून जातो. म्हणून आज माझ्याबरोबर माझे सगळे सर्व समाजाचे, जाती जमातीचे माझ्याबरोबर आज या वाढदिवस साजरा करण्यासाठी या ठिकाणी सगळे कार्यकर्ते आलेले आहेत.
आपण पाहतो की उष्णतेचं तापमान ह्या वर्षी जास्त आहे आणि उष्णतेच्या तापमानामध्ये नागरिकांना उष्णतेची तीव्रतेमुळे आरोग्याला परिणाम होण्याची शक्यता आहे आणि त्याचाच एक दखल घेऊन कोकम सरबत हा उष्णता कमी करत असतो आणि त्या अनुषंगाने कोकम सरबतचं वाटप यांनी स्वच्छता दूतांना, नागरिकांना या ठिकाणी केलेलं आहे आणि एक उष्णतेची तीव्रता कमी करण्याचं काम आपण या ठिकाणी केलेलं आहे. या कोकम सरबत वाटपामध्ये अनेक सहयोगी हात या ठिकाणी जोडले होते. वाटपाचं काम झालं, काय सांगाल त्यांना?
या ठिकाणी उष्णता खूप वाढलेली आहे, तर एक लोकांना त्या उष्णते घातापासून बचाव होण्यासाठी त्यासाठी आज आपण या इथे प्रयोग केलेला आहे की आज आपण नागरिकांना सरबत, कोकम सरबत वाटपण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
या ठिकाणी उष्णतेपासून बचाव करण्यासाठी कोकम सरबतचं वाटप या ठिकाणी करण्यात आले. बाबा, काय सांगाल, आपण स्वतः या ठिकाणी उपस्थित झालात, ह्या उष्णतेच्या एवढ्या प्रदीर्घ उष्णतेमध्ये पण आपण वाढदिवसाला उपस्थित असले, काय सांगाल?
नाही नाही दयानंद हा म्हणजे आमच्या इथला एक हे माणूस आहे, म्हणजे काही तुम्ही त्याला सांगा, रात्री दोन वाजता जरी फोन केला तरी तो बोलणार, काका काय काम आहे, आपण बोला असं असं आहे, येतोच मी. मी एवढंच त्याचा एक हे आहे, म्हणजे आमच्या मार्केटमध्ये कुठलीही जयंती असू दे, काही असू द्या, तरी दयानंद हा आहेच, बाकी काय नाही. दयानंदला हार्दिक शुभेच्छा.
गणेश मार्केटमध्ये भीम जयंती मोठ्या उत्सवात साजरी होते आणि त्या गण भीम जयंती उत्सवामध्ये यांचा चांगल्या प्रकारचा सहभाग असतो आणि सगळ्यांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या आहे आणि त्यांच्या हातून समाजाची सेवा अशीच भविष्यात घडत राहावं अशी प्रार्थना करूया आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊया. Adarsh Bharat Majha, नवीन पनवेल.